खातोच की मग, ह्यात काय खोट आहे?
अहो पण सांगायची काय गरज आहे गरज येऊ? हा राव जी ते गावातलं पोरग मला दिसलं की आम्हाला म्हणतंय की तू आमच्या बरोबर डाब्या जेवा येत जाऊ नको, तू रोट्याला खातो म्हणून.
अरे खातोय तेच सांगितलं मी, काय वेगळं सांगितलं का?
अहो पण तुम्हाला माहितीये मी रोट्याला खातो म्हणून. हा बाकीच्या गावाला माहित आहे का रोट्या खातो किती ती?
हा, मग ते गावाला कळाय नको का?
बर माणूस पोटा पाण्यापुरत्या जेवढ्या पोटात बसते ना तेवढेच खात का नाही? हा
ना ना, पोटात बसतील तेवढंच खातंय, पण तुझ्यासारखं ना ना खात.
अहो मी एवढं किती खातो?
एवढ्या म्हणजे 15-15 रोट्या संपवतोय तू.
अहो आता माझा कोटाच आहे 15 रोट्या, तर मी तर काय करू रे जेवराव? तुम्ही राव खाण्यापिण्याची माप काढत जाऊ नका.
आम्ही 8 जण जेवतो त्या 15 रोट्यात.
ए बाबा हो का, तुम्ही 8 जण जेवताय ना, तुम्ही तुमलं तुम्ही 8 जण जात जावा, मला काय तुम्ही नेत जाऊ नका. पण काय होतं, माझं गावात बाकीचं बी जोडीदार असत, त्यांना काय तुम्ही सांगा जाऊ नका मी एवढ्याच रोट्या खातो आणि तेवढ्याच रोट्या खातो म्हणून. काय
ना ना, तुला नेला का आम्हाला पिसाळलं कुत्रं चावलंय वय?
अहो येतच नाही.
अरे कुत्र्याला नेन पण तुला नेणार नाही.
अहो मी कुत्र्या बरं जेवायचं पण तुमच्या बरोबर बी मी येणार नाही. काय तुमच्या बरोबर उभ्या आयुष्यात परत डाब्यावर कधी जेवा येत नसतो.
नको येऊस, ठेव फोन, ठेव ठेव.
आणि ठेवा, हा ठेवा फोन.
हा, काय रोट ए ठेव, रोट्या खाऊ.
हॅलो, आणि तुला आला का माझा आला का सका जीवलोक दोस्त आहे म्हणून मी तुला सांगितलं की त्या बाईचं आणि माझं लपड आहे म्हणून सांगितलं का नाही?
हो.
मग कशाला आहे घालायला सगळ्या गावात सांगायचं की बाबा ह्याचं आणि तिचं लपड चालू आहे म्हणून?
अरे पण तुला कोण म्हणलं?
आला का सगळं गाव ना गाव माझ्यापाशी येतंय आणि मला विचारतंय होय खरंच तुझं आणि तिचं लपड चालू आहे का म्हणून.
अरे खरं, अरे लगा मी नाही सांगितलं बाबा.
अरे गप बाबा तू येस वाटून फसलो तुझ्यावर लागा. तिला सुद्धा लका बाया म्हणा लागल्या होय तुझं आणि त्याचं खरंच लपड चालू आहे म्हणून. लगा तुला विश्वासाने एखादी गोष्ट सांगावी का नाही?
अरे पण मी नाही सांगितलं.
काय नाही, मला तुझ्या बरोबर दोस्तीच ठेवायची नाही.
बघ बाबा तुला काय करायचं ते, पण मी नाही सांगितलं बाबा.
तू आज सांगितलंय, तुझ्याशिवाय ही गोष्ट कोणालाच माहित नव्हती. अक्षरशः माझा मित्र आहे म्हणून मी लगा तुला सांगितलं आणि तू अक्षरशः माझं वाटोळ केलं. तिचा सकाळ सकाळी मेसेज आलाय तुझा आणि माझा विषय संपव म्हणून जागच्या जाग्यावर, तू मला इसरून जा आणि मी तुला इसरून जातो म्हणून.
अरे बाबा तिनंच सांगितलं असेल बाहेर बसल्या बसल्या एखादीला.
काय नको मला तुझ्या बरं राहायचंच नाही, मला तुझ्या विश्वास ठेवा नाही. तुझी आणि माझी मैत्री सुद्धा खलास आजपासून. ठेव फोन. हॅलो मामा,
हा बोला की जावा बापू.
अव काल म्हणला आपल्या जागरणाला गावातले 4-2 जोडदार घेऊन या म्हणून म्हणला ना तुम्ही?
आता तुमच्या मित्रांना सांगा नको का, परत मित्र तुम्हालाच नाव ठेवतेली.
नाही मी जोडदार घेऊन आलो आणि त्यांना जागरणात मटण कोण वाढायचं होतं मामा?
मटण वाढणार होतीच की, वाढपी होतीच की.
होय हे मोठ्याची मोठ्या लट नुसतं दुरान आणि त्यात बारक दोन खड होय.
अहो,
स्पीकरवर टाक, स्पीकरवर.
हा
काय पाहुणं तुम्ही? हा?
काय झालं पाहुणं कराय? हा
अहो, मोठ्याचे मोठं दुरान ते अख्खं दुरान भरून तुमच्या ताटात दिलं तर तुम्ही शेजारीच्या ताटातलं मटण खाल्लं.
काय सांग, आव मी खाऊन द्या मरून द्या व्हय, मला नसतं वाढलं तरी काय एवढं त्याचं घेणं देणं नव्हतं. जोडदार राव रुसलं माझं.
काय
गावात सांगायला लागलं ह्याच्या सासरवाडीला गेलो जागारणाला आणि दोन दोन खडं वाढलं रे, ती बी एवढं एवढं तुकडं बारीकलं.
आता तुमचं मित्र तसलं मरणाचं मटण वाढलं, मटण संपल्या म्हणतात कातड शिल्लक आहे का?
आता म्हणलं आता मटण म्हण माझ्या अब्रू जाऊ ना म्हणून म्हणलं असेल बाबा जाऊ द्या चला आता मटण नसलं नसू द्या काताडा तरी आणा म्हणून.
अहो, कातडा कातड कुठं देते ती का? चौका पुजलेली म्हणते ती मुंडी घेऊन या.
अहो मामा बराबर आहे, जोडदारांना मटण कमी पडलं व. आता तुम्हाला तर माझा ना मटण म्हणलं की दारू आलीच. माझं जोडदार आहे तर जरा दारूला बी नादिक येता येता घेतली त्यांना थोडीफार. मग आता तुमचं काम होतं का नाही बाबा जावायचं जोडदाराचं बचकन मटण वाढायचं म्हणून.
अहो, जेवताना माणसं म्हणली कालवणात मीठ कमी आहे आणि ह्यांनी चौकावडी हळद टाकली त्याच्यात मीठ म्हणून.
जाऊ द्या मग तिकडे काय काय टाका ना, पण तुम्ही मटण का वाढलं नाही मला एवढं सांगा.
अहो, जाऊ द्या पाहुणं, चुकलं असेल. आता परतच्या कार्यक्रमात तुम्हाला पाहिजे तेवढं मटण वाढतो, हाताने घेऊन खा.
आयुष्यपत सांगतो परत म्हण नका जावाय गावातली चार पोरं जागरणाला घेऊन या, जत्रेला घेऊन या, आखाडातल्या बोकाडा पार्टीला घेऊन या. उभ्या आयुष्यात तुमच्या दारा जोडीदार आणत नसतो. दोन दोन खड वाढलं ते मटणाचं. ठेवा फोन, ठेवा फोन, ठेवा फोन.
अहो पाहुणं पण ऐका की, ऐका ऐका मग. अहो पाहुणं काय.
तुम्ही सांगा एकदा,
नाही नाही, ठेवा ठेवा, मामाला म्हणा फोनच ठेवा तुम्ही.
ठेवा फोन. हॅलो मुख्यमंत्री साहेब, अहो मी तुमचा लाडका मेवना बोलतोय, मेवना. अहो जशी काय तुम्ही ते लाडकी बहीण योजना काढली नाही तस या पट्याचं डोकं फिरलंय डोकंच. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे बघा, तुम्ही ती लाडकी बहीण योजना आहे नाही ती बंद करा. फक्त माझं एकच काम करा बरं का. त्याचं काय माहित आहे का बघा, तुम्ही दारूवरचा जीएसटी थोडासा कमी करा बघा. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, थम्सअप वरचा सुद्धा थोडासा जीएसटी कमी करा. त्याचं कारण सांगतो, दारू पिता नाही का नाही आम्हाला त्या थम्सअप ओतावं लागते बघा. आणि एकदा का दारू थम्सअप ओतून आम्ही पिलो की पेल्या थोडासा चकना सुद्धा लागतो बरं का.
त्या चकण्याचा भाव बी थोडस कमी करा. आणि सगळं खाल्ल्या पिल्यानंतर घशाला लय कोरड पडते, मग आम्हाला कुठेतरी एखादी बिसलरीची बाटली घ्यावी लागते. त्या बिसलरीला बी थोडाफार जीएसटी कमी करा. हे बघा, तुम्हाला खोटं सांगत नाही, ह्या सगळ्याचा टोटल खर्च किती होतो माझा? टोटल 400 रुपये. किती? 400 रुपये. तुम्ही जर ती जीएसटी कमी केला ना, आयुष्य तो खर्च 200 येते, 200. मग मला सांगा, जिथं आता 400 जातात आहे तिथं जरी 200 कमी झालं तर खाली राहिलं किती? 200, बरोबर का नाही? मग तीच 200 रोज तुमच्या बहिणीच्या खात्यावर मी टाकत जाईन. मला सांगा, रोज 200 प्रमाणे महिन्याचं झालं किती? झालं नाही 6000 रुपये. मग बहिणीचा तुमच्या लाडक्या फायदा होईल का तोटा होईल? होईल ना फायदा. मग ते बंद करून टाका. हा, करा करा विचार करा त्याच्या. हा, ठेवू का मग? किती झालं? मुख्यमंत्री साहेब, अहो मी तुमचा लाडका मेहुणा बोलतोय, मेहुणा. अहो जशी काय तुम्ही ते लाडकी बहीण योजना काढली नाही, तस या पट्याचं डोकं फिरलंय, डोकंच. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे बघा, तुम्ही ती लाडकी बहीण योजना आहे नाही ती बंद करा. फक्त माझं एकच काम करा बरं का. त्याचं काय माहित आहे का? बघा, तुम्ही दारूवरचा जीएसटी थोडासा कमी करा. बघा, तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, थम्सअप वरचा सुद्धा थोडासा जीएसटी कमी करा. त्याचं कारण सांगतो, दारू पिताना का नाही आम्हाला त्या थम्सअप ओतावं लागते बघा. आणि एकदा का दारू थम्सअप ओतून आम्ही पिलो की पेल्या थोडासा चकना सुद्धा लागतो बरं का. त्या चकण्याचा भाव बी थोडस कमी करा. आणि सगळं खाल्ल्या पिल्यानंतर घशाला लय कोरड पडते, मग आम्हाला कुठेतरी एखादी बिसलरीची बाटली घ्यावी लागते. त्या बिसलरीला बी थोडाफार जीएसटी कमी करा. हे बघा, तुम्हाला खोटं सांगत नाही, ह्या सगळ्याचा टोटल खर्च किती होतो माझा? टोटल 400 रुपये. किती? 400 रुपये. तुम्ही जर ती जीएसटी कमी केला ना, आयुष्य तो खर्च 200 येते, 200. मग मला सांगा, जिथं आता 400 जातात आहे तिथं जरी 200 कमी झालं तर खाली राहिलं किती? 200, बरोबर का नाही? मग तीच 200 रोज तुमच्या बहिणीच्या खात्यावर मी टाकत जाईन. मला सांगा, रोज 200 प्रमाणे महिन्याचं झालं किती?
झालं नाही 6,000 रुपये. मग बहिणीचा तुमच्या लाडक्या फायदा होईल का तोटा होईल? होईल ना फायदा? मग ते बंद करून टाका. हा करा करा विचार करा त्याच्या. हा ठेवू का मग? अरे येता येता एक ईमेल घेऊन ये रे मला.
नाही रे बाबा, पैसे नाहीत माझ्याकडे, एक एमर पुरतेच पैसे तर.
बरं जाऊ दे, असू दे, ये मग आपला अर्धा अर्धा खाऊ.
काय अर्धा अर्धा नाही, मलाच लागत आहे बाबा एक तेवढा.
काय तुला?
हो.
आणि ते दिवशी आहे का माझ्या इमल मधला अर्धा इमल तो घेतला होय मग? तवा खाताना लाज नाही वाटली? हा तवा आम्ही असंच म्हणलो का मला अक्का इमल लागतो, अर्धा नका घेऊ म्हणून?
अरे मग देईन की मग तुला बी कधीतरी.
कधी देशील? आम्ही मेल्यावर देशील का?
नाही नाही, देईन तुला, पैसे आले की देईन, माझ्याकडे घेऊन ये.
तसलं सांगू नको. आहे घालायची माझी मला आजच्या आज मला अर्धा इमल पाहिजे माझा.
नाही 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 बाबा, आता नाही देत.
नाही तोंड फुडून की मग नाही म्हणल्यावर माझा कशाला आहे घालायला लाज वाटली नाही फुकाटचं खाताना?
हा हा.
हो रे, तेव्हा आम्ही म्हणलं का तुला घेऊ नको म्हणून? हा कसा वसाळ्यागत माग लागला होता, दे अर्धा दे अर्धा करून. चार वेळा मी नाही म्हणलं तर माझा इमल घेतला घेऊ तो. बारका सुधर किंवा दुसऱ्याच इमल खाताना लाज वाटत नाही होय.
काय अर्धे
स्वतः सांगायचं म्हणलं, स्वतः सांगायचं म्हणलं कसा लगेच माग सरला हो रे.
काय लगे अर्धे एमसाठी एवढं बोलत असतात का?
ते अर्धा खाऊ ना तर तिकडे पाहून खाऊ. माझे मला आहे घालायचे अर्धा इमल द्यायचा आणि परत मला मागायचं नाही इमल अजिबात जिंदगीत कधी. तुला दाखवतो परत सुपारी देखील तुला देत नसतो. ती यायचं आणि माझी मला इथे इमल द्यायचा अर्धा, बाकीचं रान आणणार नाही मोरचं. तोंडच फोडून तिथं आल्यावर मग ठेव फोन. अरे तुमच्या आईली पोरगी पळून गेली वर ती.
कोण रे?
अरे ती नाही का तुमच्या घराच्या माग वरच्या हाताला घर आहे ती.
अरे हो, अरे ती कॉलेजला जात होती ती का?
हो ती उचलली पोरगी सकाळी सायकल कॉलेजला जायची बघ ती.
हो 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 हो. आईला राव, मला काय माहिती नाही, पण तुला कोण म्हणलं रे?
अरे बाया बायांची चर्चा चालली होती, म्हणली तुझ्या घरामागची पोरगी पळून गेली म्हणून त्या पलीकडल्या गावातल्या पोराबर.
आयला जाऊ दे, बायाचं काय खरं असतंय बाबा.
अरे नाही बाबा, मला उडत उडत बातमी कळली की ती पोरगी आणि ती पोर आहे का नाही तिकडे आळंदीकडे गेली ती लग्न कराय म्हणून.
हा. काय म्हणतोस?
हो तर अरे त्या पोरीच्या घरचे लागा तिचा भाव तिचा बाप बीप लागा माग गेले ते आळंदीपर्यंत पार हुडकत.
हा.
अरे मला तर कळलंय आतापर्यंत पार लग्न लावलंय म्हणून.
काय माहिती बाबा.
आयला बघ बरं तेवढी चौकशी कर आणि मला फोन कर माघारी.
बरं करतो करतो, तू बी लक्ष ठेव जरा.
हो हा मी ठेवतो लक्ष, तू काय काळजी करू नको. मला तेवढं तुला कळलं की मला माघारी रिंगाणी एक.
हो हाणतो हाणतो.
हा, ठेव कर.
हो ठेव.
हॅलो.
हॅलो.
अरे लागा त्या दिवशी लागा उसनं पैसे घेतलेलं तेवढं देऊन टाक की माझं.
लका देतो की लका.
लागा घालाय म्हणला तासात लागा माघारी देतो पैसे लागा, कवाचे का किती दिवस झाले घेतलेलं पैसे लागा ते मला लागायचं ते.
लका कशाला लागायचे?
आय घालाय तुला ती बी सांगू का आता कशाला लागायचं ते, कोणाला द्यायचं ते? माझं पैसा आहे तर माझे मला देऊन टाक तिकडे, माझं कशाला बी लागून दे.
यायला देतो की, एवढं काय बोलतोय मग, एवढंस बघितलं तर देतो की पैसे.
एवढंच म्हणजे घेताना कसा लागा भिकाऱ्यावाने माग लागला होता माझ्या लागा. 50 वेळा फोन केला की रे लागा पाठव की पाठव की करून लागा. आता त्याच्या टायमिंगला काय दुखतंय होय
ए लागा ते पैसे यायला, पैशाला काय कुत्र काय नाही असं तोंडावर फेकून मारतो तुला.
लागा?
मग मार माझं तोंडावर मार फेकून. आय घातलेला का घेताना किती गोड बोलला आणि आता माघारी मागताना मला तुला भिकाऱ्यावानी पैसे मागावं लागतं. ठेव फोन माझे, मला आजच्या आज पैसे देऊन टाक. हॅलो, आणि काल 50 रुपये तुला लागा माहित होत लागा वाट खर्चीला मला जायचं होतं, ते किती तेवढं 50 रुपये लागा 35 तरी दे गेला का तिकीट माझं 15 15 5 रुपये प्यायला होतं ना कुठेतरी लागा. लागा 35 रुपये तरी दिला का अक्षरशः लागा भीक मागून तेवढं 35 रुपये मी गोळा गेलं तर 50 आणि तुला लागा दिलं होतं लागा मी म्हणला लागायचं ते म्हणून. हा दे गेला का? अरे 35 दे, 15 15 रुपये तिकीट, 15 जायला आणि 15 यायला आणि 5 रुपये प्यायला होतं ना. बघ तुझ्या ना बघ पटलं तर दे मग. मला फोन पेला मार 35 रुपये मी काढून घेतो कोणापासून तरी. हा ठेवू का? 85 लाख रुपयाचं 85 लाख का देऊन टाकतो नाही का अडचण, कुणाला खर्चाय पाहिजे ते. बर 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 मी एक काम करतो, 1 कोटभर रुपये देतो खर्चायला. आता तुम्ही एवढं लांब जाणार, आता 2-4 दिवस मुक्काम बिक्काम पडणार, 1 कोट रुपये घेऊन टाका. नाही आता आपला झेंडू जाणार आहे 5 कोटी रुपयाचा, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
ए नवरी आहे माझी होणार आहे.
हा कोणाची शिका मारला होय नवरी?
माझी. मग आताच ठरलंय आमचं.
बरं बरं असू दे. थांब फोन आलाय.
आलं होय.
हॅलो, कोणाला लागणार हार पाहिजे की 10 लाखाचा होय?
10 लाख
चालतं देतो बनवून, नाही काय अडचण. सांगतो एक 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 द्यायला एक, हा 10 लाख रुपये देतो हार बनवून, नाही काय अडचण. थांब फोन आलाय.
आला होय.
हॅलो, हा झेंडूची पानं नुसती पाहिजे ते, कोणाला पाहिजे ते? 25 लाख रुपये होत ना. चालते 25 लाख रुपये अकाउंटला पाठवून द्या.
एक काम करू, आपल्या लग्नाचा हार यांनाच बनवायला सांगू.
<laughs> असं चालेल, असं चालेल.
हा.
हाय का 25 लाखा नुसती पानं जिंकली, फक्त दिलाची राजकुमारीची कमी आहे माझ्या.
होय.
हा एकदा का दिलाची राजकुमारी माझी आली का नाही, अगो बाया तुम्हाला सांगतो, तिला मी तिला अशी बसवणार नाही, अशी खाली जरी बसली की नाही तरी पैसे हातारणार असं बसाय.
हा. हम्म. हा.
अशी झोपायचं म्हणलं की नाही तरी असं बेडवर नुसतं पैसे पैसे नुसतं पैसेच हातारणार असं.
हा. मी कशी दिसते?
हे तुम्ही आयला जंगलात राक्षसी आल्यासारखे असं म्हणणारच नाही.
अरे हे काय आतापर्यंत मग होती ना तू.
कोण म्हणलं? चला तुम्ही अजून लय आहे आपल्याकडे, तुम्हाला खट दाखवतो एकदम. चला.
अगं
आणि तुम्ही पोरगा ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून लग्न मोडले. हा नाही राव, पोरग कोण म्हणलं मुलगा आहे म्हणून? अरे नाही, गाव नास काय पोरग पांढा एक नंबर पोरगा आहे राव. हा कोणी सांगितलं तुम्हाला?
भाऊ नव्हे. अहो भाऊ गावातला एक नंबरचा नासका माणूस राव. भाऊला आजपर्यंत बघावलं कोणा चांगलं झालेलं? हा संगीता बाई म्हणले तुम्हाला पोरग तंबाखू खातंय म्हणून. अहो कशाला त्या संगीता बाईचं म्हणावं घेता एवढं राव तुम्ही? मला काय कानात पाहुणं राव. नाही नाही आई निवड दोन्ही माणसं देणार बरं पाहुणं. आयुष्यभर सांगतोय दोन्ही माणसं नासकी ती गावातलेले. अहो भाऊ तर निवड चांडा माणूस आहे. अहो भाऊन राव तुम्हाला खोटं सांगत नाही, माझं लग्न मोडात आणलं होतं. माझं काय वाईट झालं का तुम्ही सांगा बरं? आयुष्यभर सांग त्यांचा अजिबात म्हणा घेऊ नका. ती पोरगा ट्रॅक्टर ड्रायव्हर दोन चार ट्रॅक्टर घरी आहे ती मारणाची फॉरफोर्टी घरी आहे. बघा या वाटलं तर तुम्ही जायला राव घरा घरा ट्रॅक्टर फिरावते, कोकणात घेऊन जाते ट्रॅक्टर ते. नाही द्यायची पोरगी. जा राजाला भेटवा नेऊन पोरगी देऊन आला तुम्ही पोरगी. ठेवा फोन.
तुमच्या हाताला लक्ष्मी खूप लागते. सकाळी लक्ष्मी हातामध्ये आले तर संध्याकाळपर्यंत लक्ष्मी टिकत नाही ताई.
बरोबर बोलले महाराज तुम्ही.
बरोबर ना? तुमचा स्वभाव फार छान आहे, पण घरात खूप चिडचिड होते तुमच्या, त्याच्यामुळे लक्ष्मी थारायला नाही घराला.
बरोबर आहे, पण काय करता?
लाखात असा हात आहे, परंतु घरच्यांची तुम्हाला साथ नाही.
बरोबर बोलले महाराज तुम्ही. घरच्यांचं जाऊ द्या मरू द्या, ते कुठं कोणाचं ऐकत्या, पण माझा नवरा सुद्धा माझा ऐकत नाही.
नवरा ऐकत नाही त्याच कारण आहे ताई.
काय?
ही जी आडवी रेष आली ना, त्याच्यामुळे तुमचं सगळं काम आडवं होतंय ताई. ही आडवी आलेली रेष जरा बाजूला करावी लागेल आणि त्यासाठी थोडा खर्च करावा लागेल तुम्हाला.
काय करावं लागल बाबा?
जास्त काही नको, एक 5000 रुपये तुम्हाला खर्च करावा लागेल, तेव्हा ती आडकाठी सरळ होईल. आणि तुमचा नवरा देखील तुमचं ऐकणार ताई. जे ऐकायला येणार नाही ते सुद्धा ऐकणार ताई.
महाराज होईल का हो खरं असं?
होणार ना, 100% होणार. फक्त एवढी जी आडकाठी आहे ती तुम्हाला बाजूला करावी लागेल.
मी काय पण करायला तयार आहे, करा काय करायचंय मग.
मला काही नको ताई, आडकाठी जी काढायची त्याच्यासाठी फक्त तुम्ही 5000 रुपये खर्च करा.
पण खरंच माझा नवरा ऐकल ना माझं?
100% जे ऐकायला येणार नाही ते सुद्धा त्याला ऐकायला येईल उद्यापासून.
बरं थांबा, मी पैसे घेऊन येते, इथेच थांबा.
या चला, ज्योतिष सांगणार का दादा? बघायचं का भविष्य तुमचं? हा, बघायचं भविष्य? अच्छा अच्छा, आलो दादा, तुमच्याकडे सुद्धा आलो. काळजी.
हे घ्या पैसे.
अच्छा ताई,
5000 या पूर्ण.
100% तुमचं नशीब बदलून देणार ताई, तुम्ही काळजी करू नका. फक्त मी जेवढं सांगेल तेवढं तुम्ही ऐका.
हा
तुमचा स्वभाव खूप साधा भोळा आहे, पण काय आहे ना ताई, या हातावरले रेषा पाहून असं वाटतंय की शेजारी सुद्धा जळत्यात तुमच्यावर.
हो, अहो लय जळके.
बराबर आहे ताई. एक काम करा, हा अंगारा घ्या. हा अंगारा 8 दिवस तुम्ही नवऱ्याच्या भोवती 3 वेळा उतरून पाण्याच्या दिशेने सोडून द्या.
हा
8व्या दिवशी तुमचा नवरा नाही सुद्धा सारखा सरळ झाला तर तिथून पुढं मला विचारा ताई.
बरं बाबा.
करा चालू. करू सुरुवात. म्हणू का ना?
म्हणा. हा.
हा.
वा वा.
केशवा माधवा
क्या बात है.
तेरे बिना भी क्या जी. अरे गाणं म्हणतो का चेष्टा करतोय? तिकडे. तुमच्याकडे किती रुपयापासून किती रुपयापर्यंत कपडे येते?
आमच्याकडं का गेला शेती 300 पासून 3000 पर्यंत.
हाय ते का?
हो.
पर कागदपत्र काय काय लागते नी?
कागदपत्राचा आणि कपड्याचा काय संबंध?
त्याच काय आहे, माझ्या खिशात नाही रुपडी, म्हणून मला कपडे घ्यायच्यात फायनान्स वर.
हा. ए बाबा, काय येडा बिडा झाला आहे? फायनान्स वर कपडे काय बसली काय मी इथं? चल निघ येत ना. येडा बिडा निघतो का नाही ना? चल निघ.
एखादा तरी
निघ म्हणते का नाही तुला? चल निघ. हे येडं येडं काय बी.
नमस्कार मालक.
नमस्कार नमस्कार.
काय राव बर का, गावात एक नंबरचं दुकान टाकलंय बर का.
हो हाय की.
म्हटलं पहिल्यांदा आधी इकडं काहीतरी घेऊन जाऊ.
हा काय हो,
एक काम करा की तुमच्याकडली अंडरवेट दाखवा की, अंडरवेट.
माझ्याकडे दाखवू का?
हा दाखवा की, दाखवा की, हा दाखवा दाखवा इकडं का.
एकच मिनिट. हो इकडे. हो का, हाय का?
हा हाय का ही असली अंडरवेट असती काय? ही कशाला ठेवलंय मग अंडरवेट दाखवायला लागला. चांगल्या दुकानात आलो.
आपलं ओरिजिनलच काम तसं आहे ना आपलं. काय जावा भाऊ भाऊ या बाहेर 2 मिनिटं.
बघा पूनम आला का चहा पिऊस्तवर तर लगे आला नागावाने डुलत लगेच.
50ला 3 3 एका माग एक हाणलं.
50 ला.
आता बघा कसं तरतरी आली अंगात, आहे का?
अरे अरे काय तर तरी आहे, मनगाट बघितलं तर लकानो कसलं.
तुम्ही काळजी करा नका.
हा
किती किलोमीटर आहेत ना गाव?
तुला काय करायचं, मी घेऊन जातो ना.
नाही नाही, तुम्ही खांद्यावर तुमच्या बसवूच नका मला.
खांदा बसवायचो
पट्टे गुडघ्यात दम आहे अजून.
हाय का? ए पूनम, ए बाळा, हा तू स्वयंपाक कर, मी तुझ्या नवऱ्याला घेऊन जातो.
चालत चला. मटण करायला आज हाय काय ना भावाला आज दारात फाकड्याच्या हा?
बघा भाऊ बघा.
भावाला दररोज
म्हणजे तू अर्धी टाकली की लगेच लागला का फकडायला?
फकड नाही.
पण मी काय म्हणत होती भाऊ, नको पैसे द्यायला म्हणत होती. बघा बरं आता माणूस कसा आहे.
ए तू काळजी करू नको, एकदा का तिथं गेलून ते औषध घेतलं का नाही मावशी कंठ, ह्याची दारू कायमची संपती. तू नको काळजी करू, तू स्वयंपाक बनव.
नाही नाही, तुमच्या पाया पडते, जावा.
आणि बघ स्वयंपाक असला तसला बनवू नको. ते कुत्र्यांना कशी मोठ्या लट भाकरी करते तशी जे कुत्र्यासारखी भाकरी भावला बनव.
कोणाला?
भाव उपाशी गेला नाही पाहिजे माझ्या दारात ना.
बर बर,
बाहुला कुत्र्यासारखी भाकरी बनव.
हे रपाटण्याचे रपाटणे एक एक भाकरी.
असू द्या.
तू चल, तू कळलं मला, तू न काय.
आणि कोंबडे का घरातले आपले
ए
हो
हाय काय करू नको. उपाशी माणूस माझा भाव आहे, उपाशी गेला नाही बा दारात ना.
हो हो, बरं, हो,
झालं का तुझं?
माझं जेवढं कुत्र्यावर प्रेम आहे तेवढं माझ्या भावावर प्रेम आहे.
बर बर, हा हा, जा.
झक मारली मुंबई बघितली.
अजिबात तुला सांगतो भाव माझ्या दारात उपाशी गेला नाही पाहिजे.
नाही नाही
आपण संध्याकाळी जेवायचंय, आता काय उपाशी, आता जायचं औषध घ्यायला.
सकाळपासून स्वयंपाकाला लागाव मसाला किती बी टाक, काळजी करू नका तो.
भाऊ.
अरे टाकते ते मसाला, तू चल माझ्या बरोबर, नाही तर तडाख्यातच पाडीन तुला.
येत भाव शब्दाला मान आहे तुमच्या.
चल चल चल.
जो भावला नडला कुणी तो स्वयंपाकाला लाग.
ए यार तुला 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 चल म्हणलं कळतं का?
भाव काळजी कर.
चल पुढं.
अय मोंटी भाव,
कोण आहे? संजो, कस काय आज गरीबाचं घर चुकला या?
अरे गरीबाचं नाही, मला जरा मदत पाहिजे होती.
ए बाबा, आपल्या खिशात रुपडी देखील नाही. आपण काय कुणाला पैसा एक रुपया देणार नाही. एक तर दुष्काळ पडलाय, इश प्यायला माणसं माग झाली ती, आणि कुठनं एकामेकाला मदत करू?
बरं माझं ऐकून घेतो का कसं? अरे मला प्याड पाहिजे, प्याड.
अव संजू भाऊ, माझं कॉलेज संपलेलं आज 10 वर्ष झालं, मी शाळेत जात नाही. कशाला मला प्याड लागतंय? वय खाली गेला
बरं माझं ऐकून घे 2 मिनिट.
काय?
मी रस्त्याने चाललो होतो, मला एक पोरगी दिसली.
बर, तुम्हाला राव पोरींकडे बघायची लय नालायक सवय राव. आता वया जायचं टायमिंग आलं तरी पण अजून पोरीकडे बघताय का तुम्ही?
अरे माझं ऐकून तर घे की.
काय काय ह्याला
अरे मी रस्त्याने चाललो होतो, मला एक पोरगी दिसली.
आयला आयटम गाडी फिरवणं म्हणजे अवघड जाग्यावर दुखणं झालंय. नुसतं पेट्रोलवर महाग जातोय. हाय
अरे काय झालं?
का हाय का? काय झालं म्हणजे काय झालं? पेट्रोल संपत आलंय गाडीतलं.
संपलं का पेट्रोल?
मग काय तर आलो लगेच टाकून इथनं.
आता तुला हेच पेट्रोल पंप घावलं का रे इथं?
आता पेट्रोल हिथं संपत आलंय म्हटल्यावर हिथं टाकणार नाही तर दुसरं कुठं टाकणार आहे सांग बरं?
पण तुला माहित आहे ना इथं आपली माणसं आहेत म्हणून.
काय अगे ही तर मला ओळखते ती, तुला कोण ओळखायचंय? तो तोंड बांधलंय एक तर तू मला सुद्धा ओळखू येईना, त्यांना का ओळखू यायची तू?
तुला माहिती आहे लई, जा टाकून ये पटकन.
आता जा कुठं जा, माझ्या खिशात एक तर रुपडे नाही. एक काम कर, दे पैसे लगेच टाकून आलो.
हाय का, म्हणजे माझ्या जीवावर मज्जा करायची हा? आणि तुला माहित आहे ना आपल्याला बाहेर फिरायला जायचंय, मग पेट्रोल भरून ठेवायचं ना आधीच.
ए बाबा, तुला पैसे द्यायचं असलं तर दे, नाही तर देऊ नको, पण काढून काय सतरा दाखवू नको.
सारखं नेहमीच आहे, माहिती आहे मला.
काय नेहमीच आहे.
माझ्या जीवावर उड्या मारायच्या आणि परत बोलून दाखवायचं.
हं, 100 रुपये द्यायचे आणि भाषण मात्र लाखाचं हाणायचं.
धर,
बस चल.
तुला सांगितलं की तू जाऊन ये.
काय
अरे एखाद्याने बघितलं ना लगेच माझ्या बापूला फोन करून सांगन तुमची पोरगी एका पोरासोबत फिरत होती म्हणून.
बर बर, तू एक काम कर, तू काय कर, सरळ त्या तिथं पुढे जा, मी आलो त्याला टाकून जातो. जा.
लवकर ये.
हो लगेच आलो, जा. सर परशाला संडासला लागलं या.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? जरा हळू बोलत जा की. संडासला लागली, संडासला लागली, मला नाही लागली संडास बिंडासला. गबस लागा तू.
सर परशाला लय संडासला लागलं या.
अरे आबरू घाला तू का काय लागा? उठ उठ, आपण दमाने बोलत नाही ह्याला घे खाल्याला.
हा जातो. बघती का.
मना.